पॉप्युलरिटीला कुठंतरी छेद देण्यासाठी त्यांच्यावरती केलेले आरोप अतिशय दुर्दैवी होते, परंतु त्यातूनही बाळासाहेबांनी संघर्ष केला आणि ते मागे हटले नाही. मी मगाशी ज्या गझलचा उल्लेख केला ती पुन्हा एकदा या ठिकाणी करणं संयुक्तिक आहे. विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेन मला अजून अशी भिंत नाही. बाळासाहेब, मी आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी आपण विचार मंचावरती आपणा आम्हा सर्वांना संबोधित करावं.
आज या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आदरणीय या राज्याचे माजी मंत्री बापनासाहेब, बबनरावजी बेगडे साहेब, माऊली मामा शिंदे, गणेश तात्या बेगडे, आता ज्यांनी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन केलं असे रामदासप्पा काकडे, खऱ्या अर्थाने अनेक मान्यवर आहेत. सर्वांची वेळ नावं घेऊन वेळ घेऊ इच्छित नाही. व्यासपीठावर सर्व मान्यवर, उपस्थित सर्व माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खऱ्या अर्थाने बेळगावला आठ सप एकोणीस तारखेला आम्ही मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की काही ज्या घटना घडल्या माझ्या बाबतीत त्या केसेस खोट्या आहेत आणि त्या केसेस खोट्या घेण्यासाठी आपण आमदारांना विनंती केली, आव्हान करतं या सात आठ दिवसामध्ये तुम्ही निर्णय करा आणि त्या खोटे गुन्हे मागे घेण्याचं काम करा, अन्यथा आम्ही जाहीर सभा सत्तावीस तारखेला घेऊन मागच्या आम्ही त्या ठिकाणी आमची मतं मांडू आणि होणाऱ्या परिणामास तुम्हाला सामोरे जावं लागेल. या राज्याचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी मला फोन करून सांगितलं की तू हा कार्यक्रम घेऊ नको, सत्तावीसचा रद्द कर, मी ह्या केस सगळ्या बाबतीत अभ्यास करू, हा संपवण्याचं काम करतो. त्यावेळेला मी पत्रकार परिषद घेतली का जर तुम्ही पाच सहा दिवसात आमचं चर्चा झाली, पाच सहा दिवसामध्ये तर या बाबतीत निर्णय झाला नाही तर चार तारखेला आम्ही नक्की निश्चितपणे सभा घेऊ. त्याही बाबतीत त्यांनी तीन तारखेला पुन्हा एकदा मला फोन केला, म्हणजे तू मुंबईला ये. त्यावेळेला रमेश गायकवाड असेल, विजय काळुखे असेल, आम्ही मुंबईला गेलो. म्हणले आजची सभा उद्याची सभा रद्द कर आणि मी ह्या निश्चितपणे ह्या विषयात मार्ग काढेल. पण खरं तुम्हाला सांगायचं म्हणजे दोन्ही वेळेला लोकांना असं वाटलं की आता काय निर्णय होत नाही, आता काय सभा होत नाही, आता आपल्याला ऐकायला भेटत नाही. परंतु आजही लोक कमी असले तरी माझी खात्री आहे, मीडिया, प्रिंट मीडिया इतकी जबरदस्त आहे, सोशल मीडिया, की आताही आपण लाईव्ह तालुका आपल्याला बघत असेल, या ठिकाणी आपण काय बोलतोय, त्याच्यामुळे इथं उपस्थिती किती आहे पण हा संबंध तालुका ह्या विषयाकडे आपल्या पाहत असतील. आज नेमकं नेवाळे बोलणार काय किंवा व्यासपीठावर मान्यवर काय बोलणार. खऱ्या अर्थाने ह्या दहा बारा दिवसात ज्या घडामोडी झाल्या, मी मागे सांगितलं, शेवटी एखादा एखाद्या व्यक्तीवरती खोटा गुन्हा दाखल करणं, त्याला पाच पाच महिने जेलमध्ये टाकणं हे कोणालाही कुठल्याही जनतेतील कोणालाही व्यक्तीला मान्य होणार नाही. कारण कुठंतरी एखादी चूक असेल, त्या चुकीचं फळ म्हणून तो त्यावेळेला ती शिक्षा भोगतो. पण ज्या वेळेला गुन्हाच नसतो, संबंध नसतो, त्यावेळेला तो गुन्हा किंवा तो त्रास सहन करणं त्या व्यक्तीला फार कठीण जातं. जनरल परिसरा परिवारामध्ये किंवा कुठंही असो, कुणी एखादा खोटा आरोप केला त्या माणसाला तो सहन होत नाही. आणि खऱ्या अर्थाने त्या दृष्टीने मी ते काम केलं. मी अनेक गोष्टी आता ह्या पंधरा वर्षात बघितल्या. आमदारांनी पण दोन तीन मिटिंगा केल्या. एस पी का आले म्हणजे माझा दोष नाही. अरे आमदारांना ते दाखवलं, आमदारांचं पत्र तालुका देखरेख संघ बरखास्त केला. आज पत्र दिलं आमदारांनी आणि दुसऱ्या दिवशी बरखास्त केला. आणि त्याच्यामुळं तालु तो सचिव जो ज्यांच्या बदल्याचे अधिकार असतात त्या तालुका देखरेख संघाला ते सचिवाला तिथं नेमलं आणि त्या सचिवाने फिर्याद दिली. मग म्हणलं तुमचा संबंध येत नाही हा कुठला? मग ते दुसऱ्यांना शिवाय द्यायला लागले, माझी सही कशी घेतली? अरे आमदार बोलतात एस पी समोर, मला काही कळत नाही याच्यातलं. आमदारने म्हणावं माझं काही कळत नाही, पत्र देतात, तालुका देखरेख संघ बरखास्त केला, सचिव तिथं नेमला, त्या सचिव फिर्यादी, मग याचा दोषी कोण? आमदारच ना. तरी आमदार म्हणतो मी देवळात घुसतो, माझा काही संबंध नाही. मग त्या दिवसापासून थोडे गप बसले. मग अनेक जणांच्या मिटिंगा झाल्या. मी त्या दिवशी लोणावळ्यात पण मग मिटिंग दिली की रामदास आप्पा आम्ही बापडासाहेब बाबूराव भेगडेंच्या घरी बसलो. त्या दिवशी पण मी सांगितलं की दादांनी मला सांगितलं आमदाराशी चर्चा करून घ्या. त्याही दिवशी त्याच बाबतीत की सगळं आम्ही मिटून टाकतो. एखादं पत्र सुद्धा कुठं दिलं नाही ह्या लोकांनी ह्या महिनाभरात पंधरा दिवसात की आम्ही मिटवायला तयार आहे. पोलीस स्टेशनला असेल, कोर्टाचा एखादा अर्ज असेल तर मग माझ्या लक्षात आलं की ही साले आपला टाइमपास करतात आणि ही वीस तारीख काढून घेण्याच्या मागे लागल्यात. आपली भूमिका आपली स्पष्ट करावी. पाच पाच महिने आपण जेलमध्ये राहिलो, आज तीन तीन वर्ष आपण घर सोडले त्या खोट्या गुन्ह्याच्यामुळे. मग हे लोकांना जर आपण मांडणी केली, लोकांना सांगितलं तर निश्चितपणे ह्यामध्ये मला खात्री आहे, विश्वास आहे की याच्यामध्ये याचा त्रास, याचा सहन आमदाराला करावा लागेल. कारण का अन्याय हा कोणाला सहन होत नाही. काही असो जीवनामध्ये कुणाचा आता चार भाऊ एकत्र आले तर एखाद्या भावाला कमजोर असलं तर त्या अन्याय घरातल्या लोकांना इथं भावांनी केला तर तो सहन होत नाही. मग त्या आईवडील सुद्धा त्या भावाच्या बाजूने जातात. अशा प्रकारचा समाज सुद्धा आज आहे. जरी काही पैशावरती गोष्टी होत असतील तरी सुद्धा एक भावनिक नातं माणसाशी जोडलेलं असतं. अनेक माणसांना सुखादुखात माणसाची नेत्यांची गरज असते. चांगल्या माणसं समाजामध्ये वावरण्याचे बरोबर राहावं अशी गरज असते. म्हणून जरी ह्या गोष्टी घडल्या तरी ह्या गोष्टी घडत असताना अनेक लोकांना ह्या मान्य नाही. आणि अनेक आता रामदास आप्पांनी या ठिकाणी मत व्यक्त केलं. अशा सगळ्याच्या भावना व्यक्त करण्यासाठी सगळ्यांना वेळ हवा आहे, परंतु ह्या गोष्टी आपण आता त्या वेळ देऊन शक्य वेळ देऊन वेळ घेणे शक्य नाही. मला एकच सांगायचं आहे, पोलीस खात्याला सांगायचे, पोलीस खात्याला विनंती की पोलिसांनी माझ्यावरती एकूण दोन गुन्हे दाखल केले, म्हणजे एक महाशब्दाच्या कंपनी बाबतीत आणि हा एक. ह्या क गुन्ह्याला पण काही अर्थ नाही आणि त्या कंपनीच्या गुन्ह्याला पण अर्थ नाही. पोलीस खात्याने असं करू नये. पोलिसांचा सगळे लोक आदर करतात, पण सगळेच पोलीस चांगले असे नाही. काही पोलीस दहा वीस टक्के पोलीस खात्यातल्या पोलिसांनी पोलीस खातं बदनाम केले, अन्यथा पोलीस खातं आजही चांगल्या प्रकारच्या आदरणीय लोकांच्या भावना किंवा लोकांना आधार देण्याचं काम करणारे पोलीस खातं असतं. परंतु याच्यामध्ये पोलीस खातं सुद्धा बदनाम आहे, काय कुठलाच आधार नाही. आम्ही एस पी साहेबांकडे D Y S P P I आम्ही एकत्र बैठका केल्या, पण एकदाही पोलीस खात्याला हे वाटत नाही की आपण याच्यामध्ये पुरवणी चार्जशीट करावं. मग मला कळत नाही आमदाराचा खेळ आहे का कोणाचा खेळ आहे. मग आम्ही शेवटी कोर्टामध्ये अर्ज केला आणि त्या कोर्टामध्ये एकशे त्र्याहत्तरच्या आठनुसार पुरवणी चार्जशीट करण्याचे आदेश पोलिसांना दिले. आता तरी पोलिसांनी त्याचा योग्य तपास करावा, सखोल तपास करावा, सगळे पुरावे घ्यावेत आणि जेणेकरून खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. हे बघा, तरी पोलीस खात्याने चुकीचं केलं तरी वरचा बघणार आहे. सत्यानाश हा प्रत्येकाचा होत असतो चुकीच्या माणसाचा, आणि त्याच्यामध्ये तुम्ही बळीचं बकरं पडू नये. माझं मत आहे राजकारण राजकारणाच्या लेवलला ठेवा, पण तुम्हाला ह्या जनतेने सेवक म्हणून सेवा करण्यासाठी जनतेची नियुक्ती झालेले आहात, तुम्ही सुद्धा चांगलं काम करा. पुरवणी चार्जशीट इतकं चांगलं बनवा की सगळे पुरावे जोडा. आणि खरं अर्थाने तेरा संचालक त्यावेळेला बडी होते, माझ्याबरोबर असणारे का आरोपी आणि माझ्याबरोबर नसणारे आरोपी का नाही, हे सुद्धा याचं चिंतन करा. तेरा तेरा लोक जर तुम्हाला पुरवणी चार्जशीटमध्ये व्यवस्थित करायचं असेल तर ते आरोपी ठेवा, अशा प्रकारचं माझे सांगणे असेल. परंतु ह्या सर्व गोष्टी पोलिसांनी एकही गोष्टी जर चुकीची केली, त्याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा विषय महाशब्दाच्या कंपनीच्या बाबतीत, ती कंपनी आज आहे ना गेल्या चोवीस वर्ष दोन हजार सालापासून बंद आहे. त्या कंपनीची अवस्था म्हणजे तिथं कोणी त्या परिसरात जात नाही, कोणी जागा जमीन घेत नाही. त्या कंपनीमध्ये अनेक जमिनी आपलं माती उत्खनन झालेले आहे, त्या कंपनीच्या लोकांनी चोरलेले, त्या रस्त्यात फरशा, दरवाजे, खिडक्या सगळ्या इमारती पाडल्यात आणि त्याच्या त्या इमारती पाडल्या म्हणून आमच्या गुन्हा दाखल केले. आमच्या गावचा सरपंच वृद्ध जांभूळ गारण माझ्यावरती. त्या कंपनी बाबतीत सुद्धा जर बी फाईल करण्याचं मी एस पी साहेबांना सुद्धा सांगितलं, अजूनही पी आय साहेबांना सांगतोय की तुम्ही ते बी फाईल करा, तो विषय क्लोज करा. जर ह्या गोष्टी अजून दुसरं त्या सचिवांच्या करामती केल्या, त्याच्या बाबतीत आम्ही कोर्टात काही अर्ज केले, त्या अर्जाने दोनशे दोन खाली पोलिसांना चौकशी करून अहवाल द्यायला सांगितला. असे ह्या तीन गोष्टी म्हणजे एकशे त्र्याहत्तरचं आठ हा पुरवणी चार्जशीट, दोनशे दोन खाली त्या सचिवाची चौकशी करून अहवाल, त्याचे सर्व पुरावे दिलेत आणि कंपनीबाबत बी फाईल करावी. या तिन्ही गोष्टी जर योग्य पद्धतीने केल्या नाही पोलिसांनी तर आम्ही पाच डिसेंबरला बापना साहेब आम्ही पोलीस स्टेशनवरती धरणं धरण्याचं मोर्चा काढण्याचं काम आम्ही पाच डिसेंबरला करणार.
पोलिसांना पण एक कुठेतरी जाणीव असली पाहिजे आपण करतोय काय. आणि त्याच्यानंतर पुढचा पर्याय पाच डिसेंबरला आणि एक डिसेंबरला आम्ही सर्वजण या सोळा गावात कंपनीच्या बद्दल या लोक एकत्र बसून आम्ही त्यावेळेला कंपनीला जागा दिली, लोकांनी विकल्या, घरचा पण होत्या, पण एक भागात चांगला प्रोजेक्ट येतोय म्हणून केला. आज ती कंपनी काम करत नाही, ती ज त्या परिसरामध्ये कुणी जागा घेईल नाही, बाहेर मशानभूमीची अवस्था त्या परिसरामध्ये झाली. मग आमच्या जमीन घेतल्या का आम्ही तुमच्या व्याजासहित पैसे देऊ ना, ह्या गोष्टीसाठी सुद्धा एक डिसेंबरला आम्ही मिटिंग घेणार आहे गोवित्री साबळवाडी फाट्याच्या मंदिरामध्ये आणि ह्या विषयावरती, आणि हे पाच तारखेला आम्ही मोर्चा काढणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार पोलीस खात्याने संबंधित व्यवस्थित चौकशी करून करावा अशा प्रकारची विनंती आहे. राहिला महत्त्वाचा विषय उद्याच्या विधानसभेच्या बाबतीत मी आजही सांगतो, बापूसाहेब भेगडे यांच्या बाबतीत अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे उलगणा करतात. अरे आमदार तुमच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल, तुम्ही आरोपी आहात. केवळ तुम्ही मागच्या वेळेला आमदार झाले ते किशोर आवारे आणि बापूसाहेब भेगड्यामुळे झाले. तुम्हाला म्हणजे जाण सुद्धा नाही, बापाला बाप म्हणण्याची ही इच्छा सुद्धा नाही तुमची. अरे केवळ ते नसते, तुम्हाला तळेगावात फिरता नसतं आलं. आम्हाला त्याच वेळेला माहिती होतं, आम्ही नाही काम केलं, आम्ही आमचं नुकसान करून घेतलं. हा गणेश ताते त्या वेळेला आहे, मी येत नव्हतो तरी मला या हे थांबलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही निर्णय केला. मी त्यावेळेला सुद्धा किशोर भाऊला सांगत होतो का थांबव, हा माणूस योग्य वाटत नाही आणि त्यांना त्याचं आहे ना म्हणजे त्रास, मला मला तर किमान जेलमध्ये जाण्याचं हे आलं, पण किशोर भाऊनी पैशासहित मदत केली आमदारला आणि आज त्या माणसाबद्दल तीनशे दोनचा गुन्हा दाखल होतोय. अरे तुम्हाला उलट आहे ना, तुम्ही माफी मागायला पाहिजे त्या घरच्या त्या मातेकडे जाऊन, माझं काय चुकलं, माझ्या नावाची फिर्याद केली. जर खोटं असेल तर तुम्ही मागणी करा, यासाठी नेमा, शासनाकडे मागणी स्वतःहून करा का यासाठी नेमून माझी चौकशी लावा आणि खऱ्याचं खरं खोट्याचं खोटं करा. जर आमदार तुम्ही खरी असाल तर करा, हिंमत असेल तर माझी विनंती आहे तुम्हाला, जर तुम्ही खरी असाल तर तालुक्याला कळू द्या एकदा तुमच्यामध्ये काय ताकद आहे. तुम्ही खरे आहेत ना, तुमचा काय त्या गुन्ह्याशी संबंध नाही ना, माझं पण मत नसेल पण यासाठी मागणी तुम्ही होऊन करा, तुमचा मोठ्या पण तालुका तुम्हाला डोक्यावर घेईन. ही जाणं तुमच्यात ठेवा. आज आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला उमेदवारी दिली त्याची जाण नाही. त्याच्यानंतर बापरा साहेब असेल, भाऊराव भेगडे साहेब असतील, रामदास आप्पा असतील, पैशासहित मदत केली ह्या लोकांनी. ह्या लोकांची पण तुम्हाला जाण नाही. ऐंशी टक्के लोक मागच्या वेळेला काम करणारे लोक तुमच्या विरोधात आहे का, याचा तुम्ही विचार करणार नाही का? आता जे काम करतात ना बारीक बारीक पोरांना महिलांना तुम्ही पुढे घेतात, त्यांच्याकडनं तुम्ही कामं करून घेता, त्यांचे तर तुम्हाला विचार सुद्धा यायचं नाही मनात निवडून आल्यावर. तर पैशा जोरावरती तुम्ही चुकीच्या मार्गाने काम करताय. माझं मत हे चुकीचं आहे. तास तालुक्याला दिशाहीन तालुका व्हायला लागलाय. आज अलिबाग सारख्या ठिकाणी अठरा अठरा वर्षाची वीस वीस वर्षाची पोरं नेऊन दोन दोन कोटीच्या दारूवरती खर्च, हा कुठचा पैसा आणला? आणि परत म्हणतात मी काही केलं नाही, मी खर्च कर. इतिहासामध्ये जिल्ह्यामध्ये एकवीस आमदार आहे, मी तर बाहेरचं सांगत नाही पण जिल्ह्यात तर मला जवळपास माहिती आहे. एकवीस आमदारामध्ये आपल्या मावळ इतका खर्च करणारा आमदार तुम्हाला कोणाला माहिती असेल तर त्याचं नाव सांगा. इतका आमदार खर्च करतो, हा पैसा आणतो कुठून? परत शपथी घेतोय, मी शपथ घेतो, देवळात घुसतो. अरे काय माणूस आहे राव, उघड उघड एवढं एक माणूस नाही तिच्याबरोबर बिगर पैशाशिवाय फिरत, एवढं ते पण स्वतः मान्य करते, माझ्याबरोबर एक माणूस नाही. जी आहे ती पैशावरती आहे, म्हणजे का कामगार असतील, पगारी असतील, कार्यकर्ता हा शब्दच काढलाय. आज माझ्याजवळचे अनेक कार्यकर्ते त्यांच्याकडे जवळपास कार्यकर्ते आहेत. आता मी त्यांना काहीच शब्दाने बोलणार नाही, पण त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना एक माझी विनंती आहे, माझ्यावरती जो अन्याय झालाय हा जर तुम्हाला मान्य असेल, माझा माझ्यावरती झालेला गुन्हा हा जर खोटा तुम्हाला मान्य असेल, तुम्ही सुनील शेळक्याबरोबर नाही फिरू शकत, नाही फिरू शकत. आणि तुम्ही सुनील शेळक्याबरोबर फिरणार फिरणार असाल तर जनता, तुमची गावातील लोक, तुमचा परिवार तुमच्याकडे बघतोय का का तुम्ही फिरताय तर फक्त दोन पैशासाठी. माझं मध्ये पैशासाठी वाहून जाऊ नका. परत समाज समाजात तुम्हाला यायचे, त्याची किंमत तुम्हाला मोजावं लागेल. समाज वेडा नसतो. आज शेळक्याबरोबर जी जी लोक फिरतात ना, भविष्य काळामध्ये त्यांना भविष्य नाही. हा माझा शब्द लिहून ठेवा. सुनील शेळके हा फक्त पैशावाला आमदार आहे, सुनील शेळके हा फक्त पैशावाला कार्यकर्ता सांभाळतो. उद्या उद्या न- देहूची नगरपंचायत झाली, नगर जिथं गरज नसताना तिथं किती किती पैसे वाटायला लागले. अक्षरशः काही नाही, मगाशीच आहे ना सुरेश कुरपे सांगत होते, अक्षरशः काही नाही फ्लॅट विकले, जमिनी ठेवल्या घाण, प्लॉट विकले आणि त्या लोकांनी नगरपालिका जिंकल्या. आणि ती लोक त्यांचे जर काम करतात तर कशासाठी करतात? ही लोक ईडी नाही. त्यांना म्हणा तुम्हाला सुद्धा उद्या उभं राहायचे, राहायचं असतं तर तुम्ही बघा त्याची किंमत तुम्हाला मोजावी लागेल. आज हा माणूस चुकीच्या मार्गाने पैसे कमवतोय म्हणून खर्च करतोय. जर चुकीच्या मार्गाचे पैसे नसेल तर राजकारणामध्ये कुणी खर्च करत नाही. परंतु उद्या ग्रामपंचायत लढायच्या, उद्या पंचायत समित्या, जिल्हा परिषद, नगरपालिका, लोकांनी करायचं काय? आज लोक कार्यकर्ता सुखात धाव्यात जा, लग्नात जा, आधीमध्ये सुखात दुखात सगळ्या भेटायला जा, त्या माणसं स्वतःचा डिझेल पेट्रोल टाकतात तर त्या माणसाकडे जातात. ही माणुसकी झाली. परंतु आज तो माणूस जर चांगला आहे, चांगला त्रास घेतो, बारा महिने माणसासाठी माणस समाजासाठी काम करतो, त्या माणसाला निवडणूक लागली का त्या माणसाने म्हणायचा भाव काय फोडलाय, त्याच्यानंतर त्यांनी करायचं काय? पैसे आणायचे कुठून? तुमच्या सुखादुखात जायचं, तुमच्यासाठी वेळ पण द्यायचा आणि निवडणूक या टायमाला तुम्ही पैसे विचारले, पण पैसे किती घेता तुम्ही? हजार, दोन हजार, पाच हजार, लय मोठा असेल तर दहा हजार. दहा हजारासाठी बापाचे पैसे प्रपंचात लावतात.
हे बापाचे पैसे प्रपंच चालतात आणि तो प्रपंच तुमचा मोठा होईल आणि त्या प्रपंचात तुम्ही सुखी व्हाल आणि तुम्ही पाच वर्ष त्या माणसाच्या गुलामीत राहाल. ही लोकशाही मला वाटतं चुकतंय तुमचं. तालुक्यातल्या जनतेने हा तालुका संबंधित तालुकाच बघतोय आपल्याला, तुमचं चुकतंय, अजूनही सुधरा, ही व्यवस्था बंद करा.
ते ह्याचा वाडा मावळ्या
जर त्यांनी काम केलं तर त्यांनी रुपया वाटवते ना, निवडून जाऊ त्या मी म्हणतो आपण डोक्यावर घेऊन घेऊ का नका.
बॅग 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 सात वाजले, सात सात बॅग सात वाजले.
एवढी जर कामं केलं चार चार हजार कोटीची तर तुम्ही पैसे खर्च करतायत तर काहीतरी तुमच्या मनामध्ये खोट आहे, काहीतरी चुकतंय, काहीतरी चुकीचं काम करताय.
बॅग बॅग नाही गाडी ते सात वाजले उंदीर आहेत, उंदीर
आमच्या इथं स्वर्गीय दिलीप ताटिया, अरे कातकरी सुद्धा पन्नास पन्नास रुपये द्यायचे त्या माणसाला, कातकरी सुद्धा, कातकरींका पैसे असतात का?
दुकानात उंदीर. अहो बॅग नाही का बनवायला ती बॅग, ती बॅग घ्यायला सांगा.
कातकरी मत मताला पैसे घेऊन आहे ना मतदान करायचे.
सात वाजता टाइम दिला होता, सात वाजता.
पण अक्षरशः आम्ही बघितलं दिलीप भाऊला पा पन्नास पन्नास रुपये कातकऱ्यांनी निवडणुकीत दिले का?
हा ते उंदीर आहे त्या त्याच्या ह्याच्यामध्ये
ती माणसं त्या माणसाचं झालती, दिलीप भाऊ त्या माणसाचं झालता, ते नातं तयार झालतं.
तुम्ही तर आणखीन त्रास व्हायचा.
आणि ते नातं तुम्हाला जर तयार करता येत नसेल आणि आज जर तुम्ही पैशात कुलीत असेल, प्रत्येक जणाला तुम्ही पैसा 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 म्हणून जर तुम्ही फिरवत असेल तर त्या पैसा घेणारा माझी विनंती, तुम्ही थांबा, तालुक्याचं नुकसान करू नका, ह्या पापाचं धनी तुम्ही होऊ नका, कुठंतरी बदला. या परिस्थितीमध्ये मी हा निर्णय केला की भविष्य काळामध्ये हा तालुका कुठंतरी चांगला ठेवायचा. माझा प्रश्न आहे माता भगिनींना तालुक्याच्या, कारण की सगळ्या माता भगिनी निश्चितपणे ऐकतील, यूट्यूबवरती हे सगळं जातच. माता भगिनींना वारकऱ्यांना ह्या दोन लोकांना माझा प्रश्न आहे, खऱ्या अर्थाने तुमचा कुणाचा मुलगा तुम्हाला असं वाटतं दारू पिणारा व्हावा, मला त्या माता भगिनीने उत्तर द्यावं. जर हो दारू पिणारा व्हावा असं वाटत असेल, आज अठरा वीस वीस वर्षाची पोरं ज्यांचं मतदान नाही ती सगळी संध्याकाळचे ढाबे होईल. ही पोरं जर बिघडायची नसेल तर सुनील शेळके हा थांबला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत थांबला पाहिजे आणि ह्याला रोखण्याचं काम ह्या तालुक्याने केलं पाहिजे. हा तालुका संतांची स्पर्श पदस्पर्शाने पावन झालेला भूमी हा तालुका आहे. आणि तालुक्यामध्ये जर उद्या दारुडे पोरं, धाब्यावर जाणारे पोरं जर ही पिढी तयार होत असेल आमदारकडून तर मला वाटतं भविष्यकाळ वाईट आहे. कधी जीवनामध्ये अलिबागला कोणत्याच आमदाराने पोरं आणि महिला नेल्या नाही, ह्या सुनील शेळके नेल्या. आजपर्यंत इतिहासामध्ये कुठल्याच आमदाराने साड्या वाटल्या नाही, ह्या आमदाराने वाटल्या. आजपर्यंत एवढा चार आणि पाच हजार मताचा रेट कुठल्याच आमदाराने फोडला नाही, हे आमदाराने फोडला आहे. आणि हा आमदार असा जर तुम्हाला परत करायचा असेल, हा तालुक्याला घात करणार आहे. आणि उद्या भविष्य काळात आमच्या तर धोके खूप आहे, आमदार निवडून खूप त्रास आहे, खूप खोटे आरोप आरोपाला आम्हाला सामोरे जायचे आणि त्याला जबाबदार हा तालुक्यातला सामान्य शुद्ध जनता हीच राहणार आहे. आमच्या काही होऊ, पण माझं मत आहे ह्या आमदाराला थांबवा, हीच कळकळीची विनंती करतो. बापूसाहेब हेगडे ह्या ठिकाणी जरी आपल्या उपस्थित असले तरी गेले वीस वर्षे तालुक्याचा एकही त्याच्यावर गुन्हा नाही, त्यांना बदनाम तुम्ही करता. ठीक आहे, त्यांच्याबरोबर आजूबाजूला काही असतील त्यावेळेला ती परिस्थिती राहते, परंतु आज त्यांनी मला ह्या तालुक्यात सांगावं, एक एकर जमीन घेतली त्या माणसाला त्रास दिला, एखादी सांगा, नाही तर आज पन्नास चुका ह्या आमदारच्या ह्या तालुक्यात आहे. किती सरकारी आकरपट जमीन घेतल्या, किती लोकांच्या जमिनी घेतल्या, किती एम I D सीमध्ये काय काय केलं, किती पवना प्रोजेक्टमध्ये काय काय केलं, आम्हाला कळत नाही का? म्हणून भविष्य काळामध्ये खोट्या नाट्या सांगण्याला, त्यांच्या भूलतापाला, त्यांच्या दोन पैशाला बळी पडू नका. हा पापाचा पैसा परिवारामध्ये चांगला राहणार नाही, याच्यामुळे आपल्या परिवाराला सुद्धा धोका असतो. हीच मावळच्या जनतेला मी या ठिकाणी आव्हान करू, पाच तारखेपर्यंत पोलीस खात्याने या तिन्ही गोष्टीच्या बाबतीत जर योग्य निर्णय घेतला नाही तर आम्ही पाच तारखेला मोर्चा आणू. महत्त्वाची बाब म्हणजे उपसांच्या जागेबाबतीत एक आरोप, तो एक विषय माझ्याकडे राहून जातोय. उपसांची जागा म्हणजे पन्नास लाख रुपयाला गावाच्या मंदिराला नेवाळ्यांनी फसवलं. एक तर पहिलं काय म्हणले, ती जागा गायरान आहे. आमदार तुम्ही माहिती घेऊन पण बोलत नाही, ती जागा गायरान नाही. दुसरं काय म्हणलं, ती जागा पंचेचाळीस एकर आहे. आमदाराला अजूनही सांगतो ती जागा पंचेचाळीस एकर नाही. तिसरा म्हणलं ती जागा नेवाळ्याने घेतली, ती जागा मी घेतली नाही. महत्त्वाचा विषय म्हणजे जर खरं तुमची इच्छा असेल तर लाईव्ह तिथं लावा, नुकसान ग्रामस्थांच्या पुढं ठेवा. दीपक हुलावळे, किसन पाटील, किसन पाटील कोण आहे तुम्हाला माहीत नाही, पण दीपक हुलावळे माहिती आहे. किसन पाटील, दीपक हुलावळे, मी आणि तुम्ही लाईव्ह तालुक्याला करा, त्याच्यामध्ये माझी चूक काय, दुधाचं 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 पाण्याचं पाणी होईल. म्हणून असे खोटे नाटे आरोप करायचे आता तरी थांबवा. उद्या तुम्हाला ही सत्ता कायम नाही. आता मगाशी कुणीतरी सांगितलं की बापूसाहेब हेगडे काय गेले चार पाच दिवस फॉर्म भरायच्या अगोदर की बाबा माझा काहीतरी मला त्रास होईल, मला आमदार होणं आवश्यक आहे, नाही तर मी जगणार नाही. अरे ही भीती का? तुमच्या प्रत्येक माणसामागे पोलीस आहे, तुम्ही आज पोलिसाशिवाय जगू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ तुम्ही चुका करताय, चुका केल्यात. आज म बाबरासाहेब मंत्री एवढे पोलिसच कोणाकडे नाही. आमदार तर दिगंबर दादा भेगडे आमदार होते, ते कधी यायचे पुढे बसायचे माहीत पण नाही. आज तुमच्या मागे दहा दहा पोलीस का? म्हणजे तुम्ही किती चुका करताय हे तालुका पाहतोय, लक्षात ठेवा. याचा परिणाम निश्चितपणे कधी ना कधीतरी भोगायला लागेल. ह्याच ठिकाणी आजच्या आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तालुक्याला आव्हान करतो की उद्या भविष्यकाळ तालुका चांगला ठेवायचा असेल, योग्य मार्गाने तालुका लावायचा असेल तर ही असली चुकीची उत्तरं, चुकीचे म्हणणे, चुकीचे पैसे वाटप, चुकीचे पैसे कमवणे ही व्यवस्था थांबवा. सब कॉन्ट्रॅक्टर नेमले, सब कॉन्ट्रॅक्टर कशासाठी नेमले? कॉन्ट्रॅक्टर एकदा नेमल्यानंतर हे काय लोकांना कळत नाही का? असे बुद्धू नाही लोक, ते पण तुमचेच कामगार असावेत, तुमचेच जवळचे असावेत. सब कॉन्ट्रॅक्टर कामाला आणि मी सांगायचं ह्या गावाला दोन कोटी दिलं, त्या गावाला पाच कोटी दिलं, एक दोन वर्षात कळत त्या कामाचा दर्जा. एकही काम प्लॅन एस्टिमेट प्रमाणे झालेलं नाही, एकही काम.
आजही कुठल्याही कामाची चौकशी लावा, आमदारची हिंमत असेल तर आमदारची चौकशी लावा. शेवटचं माझं आमदाराला विनंती आहे, तुम्ही नेहमी सांगता मी शपथ घेतो, देवळात जातो, जर इच्छा असेल लय ना तर देवळात कुटुंबाच्या देवळात जा, देवा हात ठेवा. बाळासाहेब नेवाळेचा गुन्हा खरा का खोटा, शपथ घ्या, ह्या तालुक्याला ऐकू द्या की हा गुन्हा खरा का खोटा आहे, त्याला तुम्ही जबाबदार आहे का नाही. एवढंच सांगतो. या ठिकाणी तुमचं सर्वांचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नेवाळे साहेब. ज्या पद्धतीनं, ज्या तळमळीनं माननीय बाळासाहेबांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यानंतर आली रे आली, आता आमची सटकली, आमदार साहेब आता तुमची पाळी आली, असा डायलॉग या ठिकाणी व्यक्त करणं मला.